कोल्हापुरातील गांधी मैदान या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी यांची सभा पार पडणार आहे. या सभेसाठी काँग्रेसच्या नेत्यांनी जय्यत तयारी केली असून रस्त्यापासून सभास्थळापर्यंत पोहोचण्यासाठी मुरमाचे अनेक डंपर ओतून रस्ता करण्यात आला आहे. त्यामुळे या मैदानाचे विद्रुपीकरण झाले असून याला जबाबदार कोण असा सवाल आता शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण यांनी केलाय. त्यामुळे कोल्हापुरातील राजकारण आता गांधी मैदानाच्या मुद्द्यावरून चांगलेच तापलेलं पाहायला मिळत आहे.
छत्रपती शिवाजी पेठमध्ये हे ऐतिहासिक गांधी मैदान आहे आणि हे अभिप्रेत गांधी मैदान अख्ख्या कोल्हापूर शहरवासियांना माहीत आहे आणि पूर्ण खेळाडूंना पण हे अभिप्रेत आहे. बघायला गेलं तर ह्या गांधी मैदानाचा प्रलंबित प्रश्न अनेक वर्ष भेडसावत होता, पण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून आणि माननीय राजेश क्षीरसागरांच्या सगळ्या पाठपुराव्यामुळं त्या गांधी मैदानाचं पूर्ण कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून 22 कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर केला आणि त्या मंजुरी कामाच्या स्वरूपातनं हे जे चॅनलचं काम चालू आहे आणि ह्या कामाच्या स्वरूपातनं आत्ता जो रस्ता डांबरीकरण करायचं चालू होतं, पण हे डांबरीकरण करण्याचा अटास काही काँग्रेसच्या नेते मंडळींनी एवढा ह्या कॉन्ट्रॅक्टरला आणि कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनावर दबाव टाकून हे रोड करण्याचा प्रयत्न केला, पण तो करत असताना एवढ्या प्रमाणात इथं बुरुम घेऊन आलेत आणि तो बुरुमाचा ट्रक ज्या पद्धतीने लोडेड होता तो लोड त्या कामाला सहन झाला नाही, थोडा खचला गेला, पण ते निकृष्ट दर्जाचं काम झालं म्हणून यांनी स्टंट करायचा प्रयत्न आहे. राजकारण जरूर करावं लोकशाहीमध्ये, पण त्याला प्रमाण असावं. आज विधानसभेचे इलेक्शन आहे म्हणून ह्या गोष्टीचे स्टंटबाजी करणं हे उचित नाही, पण कोल्हापूरची स्वाभिमानी जनता राजेश क्षीरसागरांच्या कामावर पूर्णपणे खुश असल्यामुळं यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता बघा तुम्ही या गांधी मैदानात आपल्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की आपण गांधी मैदानात जावं, तिथं सभेचं नियोजन चाललेलं आहे ते नियोजन बघावं. एवढ्या मोठ्या प्रमाणात बुरुम टाकलेला आहे की छत्रपती शिवाजी पेठेमध्ये आमच्या 6 ते 7 टीमा फुटबॉलच्या टीमा आहेत, या टीमा सगळ्या प्रॅक्टिस या गांधी मैदानामध्ये करतात. आता उद्या जर हे ग्राउंड अशा पद्धतीचं जर खराब झालं तर आमच्या पोरांनी खेळायचं कुठं, प्रॅक्टिस करायचं कुठं, हा प्रश्न आता आम्हाला भेडसावत आहे. तर ह्या ज्या कुठल्या ताराई पार्कातला एक नगरसेवक इथे येऊन आपलं अक्कल इथं पाजळली, त्यांना माझी विनंती आहे की आपल्या भागाचा विकास आपण करावा. शिवाजी पेठेमध्ये विकास करण्याकरता स्थानिक नेते मंडळी सक्षम आहेत, तुम्ही तुमच्या घरातलं बघा, आमच्या घरातलं आम्ही बघतो, पण शिवाजी पेठेमध्ये जर कोण शहाणपण शिकवायला गेलं तर शिवाजी पेठ जशास तसं उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
त्याचबरोबर काँग्रेस जिल्ह्याचे नेते सतेज पाटील यांनी देखील या सभेच्या ठिकाणाचा आढावा घेतला असून या सभेमुळे उमेदवारांना 10 हत्तीचं बळ मिळणार असल्याचं सांगितलं जातंय.
विधानसभा 2024 निवडणुकीचा प्रचार अखेरी काही दिवसातच येऊन ठेपला आहे. या प्रचारासाठी अनेक केंद्रातील नेते कोल्हापूरमध्ये येत आहेत. काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीस प्रियंका गांधी देखील उद्या कोल्हापूरमध्ये येणार आहेत. त्यांची याच ऐतिहासिक गांधी मैदानामध्ये तोफ धडाडणार आहे. नेमकं ते यावेळी कोणावर निशाणा साधणार आहेत हे पाहणं देखील गरजेचं आहे. या ठिकाणीच आपण माझ्या मागे पाहू शकताय की मोठं असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे, बसण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातून लाखो महिला या सभेसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील आपल्याला येथील स्थानिक नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत उद्या होणारी जी प्रियंका गांधी यांची सभा आहे ती नेमकी कोणत्या मुद्द्यांवर गाजणार हे पाहणं देखील गरजेचं राहणार आहे. त्याचबरोबर प्रियंका गांधी हे प्रथमच कोल्हापुरात येत असल्याने जय्यत तयारी या इथल्या लोकल नेत्यांनी केलेल्याच पाहावयास मिळते. या प्रचारसभेसाठी अनेक महाराष्ट्रातील अनेक मोठे उमेदवार नेते देखील या ठिकाणी हजर राहणार असल्याचे माहिती यावेळी आपल्या सतेज पाटील यांनी दिलेली आहे.
त्यांची प्रथमच अशी कोल्हापुरात सभा होती.
नाही, निश्चितपणे आदरणीय आमचे नेते राहुलजी असतील, प्रियांकाजी असतील, या दोघांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे, लोकांच्या मनामध्ये एक आपुलकी आहे. कारण की ज्या पद्धतीनं भारत जोडोमधून राहुल गांधी देशभर फिरले, आज प्रियांकाजी या काँग्रेसच्या नेत्या म्हणून देशभर काँग्रेसला बळ देण्याचं काम करतायत. या संकटाच्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस वाढली पाहिजे, जगली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, हे ज्यावेळी नेतृत्व दोन पावलं पुढं टाकतं त्यावेळी कार्यकर्ते पाच पावलं ताकदीनं पुढे उतरतात. आणि म्हणून प्रियांकाजींच्या या सभेनं आम्हाला 10 हत्तीचं बळ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
खरं तर मोदींच्या सभा होत्या.
एकंदरीतच या ऐतिहासिक गांधी मैदानामध्ये होणाऱ्या या सभेसाठी सतेज पाटील यांनी देखील या सभेचा आढावा घेतला आहे. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना आपलं मत व्यक्त केलं आहे की या सभेमुळे 10 हत्तीचं बळ आहे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत यांना देखील 10 हत्तीचं बळ मिळणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील लाखो महिलांनी या सभेसाठी यावं असे आवाहन देखील यावेळी सतेज पाटील यांनी केलं आहे. न्यूज मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त कोल्हापूरमध्ये श्री अंबाबाई मंदिरात पंचगंगा घाट तसेच इथे परंपरेनुसार पणत्यांची दीपमाळा उजळून दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. संपूर्ण मंदिर आवारात रांगोळ्या काढून भाविक दीप लावताना दिसत आहेत. नेत्रदीपक आतिषबाजी करून दीपोत्सवाची सांगता झाली आहे. त्याचवेळी पहाटेच्या नीरव अंधाराला भेदून प्रज्वलित झालेल्या हजारो दिव्यांचा झगमगाट, रांगोळीचा गालीचा, विद्युत रोषणाई, प्रबोधनाची परंपरा, गीत मैफिल आणि नदीची विधिवत पूजा करून त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त कोल्हापुरातील पंचगंगा नदी घाटावर दीपोत्सव साजरा करण्यात आला. या हजारो दिव्यांच्या साक्षीने प्रकाशोत्सवाची सांगता झाली.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
कोल्हापुरातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार मदन कारंडे यांच्यासाठी शरद पवार यांनी आज भर पावसात सभा घेतली. त्यामुळे ही सभा गेम चेंज करणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाचे सातारा लोकसभेचे उमेदवार श्रीनिवास पाटील यांच्या प्रचारात शरद पवारांनी भर पावसात सभा घेतली होती. या सभेनंतर सातारा लोकसभेत राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीनिवास पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. त्यामुळे यावेळी देखील शरद पवार आणि पाऊस यांचं नातं मदन कारंडे यांच्या पथ्यावर पडणार का हे पाहणं गरजेचं राहणार आहे.
की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो.
मला आनंद आहे की आज इचलकरंजी मतदारसंघातून मल्हारराव करंजे, हातकणंगलेमधून राजूबाबा आवळे, शिरोळमधून गणपतरावजी पाटील, व्यासपीठावरचे सगळे प्रमुख नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्राची सत्ता दिली त्यांचा 5 वर्षाचा अनुभव बघितला तर आज इथं सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांच्या समोर नाही. आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताने तुम्ही विजय करा. माझी खात्री आहे की महाराष्ट्र झाल्याशिवाय होणार नाही. यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलावं असं मला वाटत नाही. भर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी झाली, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.